श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, सहज मिळून जाईल इतकं सोपं काहीच नसतं. जेव्हा वेळ येईल तेव्हा ते नक्कीच भेटतं, पण त्यावेळेस ते विचार न करता स्वीकारता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आणखीन सुंदर बनवणं हे आपल्याच हातात असतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ते कसे आपल्या स्वरूपात हातात असते, तर चला आपल्या व्हिडिओमार्फत सांगते तुम्हाला. स्वामींचा नैवेद्य का घ्यावा, कशासाठी घ्यावा, स्वामी सेवा का करावी, किती करावी, कशी करावी, स्वामींचा नैवेद्य घेतल्याने अन्नाचे भोग नाहीसे होतात का, अन्न पुरवठा होतो का, म्हणजे कुठून आपल्याला अलगद मिळतं का, बरेचसेच प्रश्न असतात, बरेचसेच लोक वाईट साईड बोलत असतात. तर यावर तुम्हाला प्रश्नांची उत्तर नक्कीच मिळतील. तर बघा, आपण केंद्रात जो स्वामींचा आरतीला नैवेद्य घेतो याने आपले मागच्या जन्माचे जे काही भोग असतात ते पूर्ण नष्ट होतात आणि या जन्मी आपल्याला कोणत्याही अन्नधान्याची कमतरता भासत नाही, आपले भोग कमी होतात. तर त्याचप्रमाणे शारीरिक भोग, मागच्या जन्मी आपण दुसऱ्याला दान केले नाही, दुसऱ्याच्या व्याधी समजून घेतल्या नाहीत, कोणत्या चांगल्या ठिकाणी सहभाग घेतला नाही, त्यामुळे आपल्याला या जन्मात शारीरिक व्याधी सुरू होतात. तर त्या शारीरिक व्याधी नष्ट करण्यासाठी आपल्याला काय केले पाहिजे, तर आपल्याला दानधर्म थोडासा केला पाहिजे. ते कशा स्वरूपात करावा, दवाखान्यात करावा, एखाद्या अनाथाश्रमात करावा किंवा आपल्या स्वामी केंद्रातही करू शकता. अशा प्रकारे जर आपले भोग, शारीरिक भोग नष्ट करायचे असले तर तुम्हाला हे तुमच्या हातात असलेले मोल आहे. तर तिसऱ्या स्वरूपात बघा, महाराजांच्या कार्यात केंद्रात आपण जर झाडू मारला, साफसफाई केली, बाथरूम स्वच्छ केले, टॉयलेट स्वच्छ केले, म्हणजे आपण खालच्या दर्जाचे असतो का, तर बिलकुल नाही. केंद्रातील जबाबदारी घेतली, केंद्रातर्फे एखादे सामाजिक कार्य पार पाडले, तर हे केल्याने आपल्या वाटेला काय असतात, तर जे काही वाईट साईड येणारे भोग असतात ते स्वामी माऊली पूर्ण नष्ट करतात. बघा, केंद्रात कोणते कार्य करावे, सगळ्यात महत्त्वाचे बाथरूम टॉयलेट स्वच्छ करावे. चौथी गोष्ट, आर्थिक भोग म्हणजे काय, संसारात पैसा कमी पडणे, संसारात अडथळे येणे, त्रासदायक वातावरण असणे. याचे कारण काय असते, तर मागच्या जन्मी आपण कोणत्या मंदिराला दान केलेले नाही, भिकाऱ्याला जेवू घातले नाही, भिकाऱ्याला भिक्षा दान केली नाही, आपल्या दारातून हकलून दिलेले असते, एखाद्या दानपेटीत दान केलेले नसते, यामुळे आपण आपल्या वाट्याला आर्थिक भोग प्रदान केलेले असते, एक दान घेतलेलं असते. उदाहरणार्थ मुलांच्या शिक्षणात अडथळे, पैसा कमी पडणे, शारीरिक व्याधीसाठी उपचार करण्यासाठी पैसा नसणे, मुलांच्या लग्नासाठी अनेक प्रकारे अडथळे येणे, कर्जबाजारी होणे, कर्ज कधीच फिटत नाही, आपल्या हातातून येणारा पैसा कुठं येतो आणि कुठं जातो हे कळत नाही. अशा स्वरूपात काय करावे, तर तुम्हाला एक समोर एक उदाहरण देते. ते काय, तर व्यापारी लोक तुम्हाला माहीतच असतात. व्यापारी लोक आपल्या व्यापारात प्रचंड प्रकारे खोटे बोलतात आणि आपला व्यापार उच्च लेवलला नेऊन पोचतात. परंतु त्यांचं हे काम असतं, त्याशिवाय त्यांची गणती प्रगती होत नाही. म्हणून हे लोक काय करतात, 6 महिन्यातून मोठमोठ्या केंद्रात, मोठमोठ्या मंदिरात अन्नदानाचा सहभाग घेतात. मंदिरात मोठे एखादे काम असेल तर त्याला एक दान देतात की आपण ज्या आपल्या हातातून घडलेले वाईट साईड, खोटे बोलणे असते, यातून मुक्त होण्यासाठी ही लोक अशा स्वरूपाची देणगी देतात. त्यांना कुठल्या स्वरूपाचे भोग भोगता येत नाहीत. व्यापार लोक खूप मोठ्या दर्जावरच असतात. बघा, मग त्यांच्या हातून जरी वाईट साईड घटना घडत असली, थोडेसे खोटे बोलायचे पाप घडत असले, तर त्या पापातून ते स्वतःला मुक्त करून घेतात. पण आपण असे करत नाही, आपल्या गोष्टी माहीत नसतात त्या. आणि एक वास्तुदोष एक आपल्या मागे लागलेला असतो. तर वास्तुदोष हा काय आपला चालू दोष असतो का, तर आपल्या वाडवडिलां पिढ्यानपिढ्या आपण राहत आलेलो असतो. आपल्याला मागच्या वाडवडिलांचं काही माहीत नसतं किंवा <clears throat> आपण नांदाय सासरी घरी गेलेलो असतो, त्यांचं आपल्याला मागचं काही माहीत नसतं. परंतु आपल्या पण मागच्या जन्माचे वास्तुदोष लागलेले असतात. ते काय असतात, तर त्या वास्तू आपली खराब असती. मागच्या जन्मी आपण त्या वास्तूत खूप कटकट केलेली असते, वाईट साईड बोललेलो असतो. ते भोग येताना जन्माला घेऊन आलेला असतो आणि आपल्याला तिथं वास्तू तथास्तू म्हटलेली असती. तो शाप एक आपल्या डोक्यावर माथ्यावर असतो, म्हणून आपल्याला वास्तूचा दोष या जन्मात लागू राहिलेला असतो. त्या आणि त्याला बोनस म्हणून पितृदोष पण आपल्याबरोबर येत असतो. तर यापासून मुक्तता कशी करायची, तर आपल्या केंद्रात, जवळपासच्या नजदीक केंद्रात परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींनी विना खर्चाचे, विना कोणतेही तोडफोड न करता ह्या संदर्भात आपल्याला हितगुज दिलेले आहे. तर ते तुम्ही केंद्रात जाऊन कशा स्वरूपात प्रशिक्षण घ्यावे, मोफतही प्रशिक्षण दिले जाते, जेणेकरून आपल्या वास्तूची तोडफोड न करता ते दोष पूर्ण नष्ट होण्यासाठी साधे सोपे तोडगे सांगितलेले असतात, ते विनामूल्य असतात. ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, इथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. बरेचसेच प्रश्न तुम्हाला या मार्गात सुटतील. आणि परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींच्या आदेशानुसार तुम्ही जर वारंवार सेवे मार्गात आला असाल तर त्या सेवा निस्वार्थी करा, कोणताही स्वार्थ न बाळगता करा. स्वामींनाही कुठली अपेक्षा सांगू नका की माझं हे कार्य करा, मी तुम्हाला अमुक अमुक देऊ. असं कुठलंही दान तुम्ही देऊ देण्या इतपत मोठे नाही की स्वामी महाराजांना तुम्ही ही गोष्ट देणार आणि स्वामी महाराज तुमचे काम करणार. स्वामी महाराज कुठले दंडाधिकारी नाहीत किंवा खाते अधिकारी नाहीत, ते पूर्ण ब्रह्मांड आहेत. त्यांना तुम्ही दान देण्या इतपत तुम्ही एवढं मोठे आहात का? वाईट वाटून घेऊ नका किंवा चुकीचं समजून घेऊ नका. एक उदाहरण असतंय आपल्या मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेलं, त्या स्वरूपात असते. आपण कुठल्याही हव्यास न देता निस्वार्थी सेवा केली किंवा कोणत्या गोष्टीला जर कुठलं मोल नाही दिलं तर तुम्ही मोल म्हणजे पैशाचा हव्यास न दाखवता जर सेवा करत राहिला, दुसऱ्या लोकांना त्या सेवा प्रदान करत राहिला तर तुमची प्रगती बघा निश्चितच होणार. तुमच्या वाट्याला येणारे सगळे दोष नष्ट होतील. तुम्ही पदोपदी आरतीला जात जावा, मोठ्या केंद्रात जाऊन सहभागी होत जावा. चंडी याग महिन्यातून एकदा असतं, त्या यागला बसत जावा. आपण आज जेवलो म्हणून उद्या जेवणार नाही असं नसते. म्हणजे आपण एकदा चंडी यागला बसलो म्हणून आयुष्यभराचं भोग नष्ट होतात का? नाही होत, कारण भोग हे आपल्याला कायमच लागू राहिलेले असतात. तर आपल्याला ते 4-8 दिवसाचे का होईना कमी होतात. वारंवार जर आपण पदोपदी जर असं सहकार्य केलं, चंडी यागला बसलं तर अनेकशेच दोष आपले गुणदोष निघून जातील. सद्गुरू परमपूज्य गुरु माऊली आणि स्वामी समर्थ आहेतच आपल्या पाठीशी हे भोग कमी करायला. तर चला, तुम्हाला पटले निश्चितच असेल, कारण आपला मार्ग फक्त कुठला आहे? स्वामी मार्ग आहे. कुठलाही स्वार्थ न बाळगता, कुठल्याही गोष्टीला कोणत्याही स्वरूपाचं विचित्र कारण न देता जर आपण एकच सेवा केली, ती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत राहिलो, सेवेकऱ्यांची सेवा सेवा मार्गातून त्यांचे प्रश्न सोडवत राहिलो, निश्चितच स्वामी माऊली आपल्याला न काही मागता आपले भी प्रश्न सोडवले जातात. तर इतकं स्वामींचं मोल आहे, इतकं सहकार्याचं मोल आहे, इतकं केंद्राचं मोल आहे, ते तुम्ही जाणा आणि जाणते व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.